खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शासन मान्य श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. कार्यालय सुभाष चौक, परळी वैजनाथ, जिल्हा बीड आयोजित महिलांना ब्युटी पार्लर प्रशिक्षण योजना. प्रवेश देणे सुरू आहे, प्रवेश देणे सुरू आहे. प्रशिक्षण कालावधी तीन महिने. प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card xerox, T C, mark memo xerox, passport photo. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर गिफ्ट स्वरूपामध्ये beauty parlour chair, beauty parlour kit व शासनमान्य प्रमाणपत्र मिळेल. त्वरा करा. महिला प्रशिक्षण योजनेअंतर्गत महिलांसाठी रोजगार व स्वयंरोजगार मिळणारा कोर्स, महिला ब्युटी पार्लर प्रशिक्षण. आजच संपर्क साधा. संपर्कासाठी पत्ता: सौ लताताई आलदे, अध्यक्षा, श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. संपर्क नव्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी पन्नास झिरो आठ, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी डबल झिरो पंचावन्न शहाऐंशी, अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन झिरो तीन अठ्ठावन्न. चला तर मग आजच संपर्क साधूया. श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश मर्यादित. संपर्क सौ लताताई आलदे, अध्यक्षा, श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था, सुभाष चौक, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.